शेतकरी बांधवांनो, दिनांक सतरा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर दरम्यान हवामान कोरडे असून वीस डिसेंबर रोजी पूर्व विदर्भ व पश्चिम विदर्भात तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की आंबा पिकावर करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास नियंत्रणासाठी कार्बनडेझिम बारा टक्के अधिक मेनकोझेब त्रेसष्ट टक्के दहा ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून वापरावं. गहू पिकाला पेरणीनंतर अठरा ते एकवीस दिवसांनी पाणी द्यावं. तसेच गहू, करडई, हरभरा, रब्बी ज्वारी, मोहरी, जवस, मका या पिकात आंतरमशागतीची कामे करावीत. हरभरा पीक फुलोरा व घाटे भरण्याच्या अवस्थेत असताना दोन टक्के युरियाची फवारणी करावी. सुरू ऊसाची लागवड करण्यासाठी जमीन तयार करावी. द्राक्ष बागेत फळधारणेनंतर भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी मायक्लोब्युटॅनिल दहा टक्के डब्ल्यू पी चार ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. किमान तापमानात झालेल्या घाटीमुळे द्राक्ष बागेत पिंक बेरीची समस्या होऊ नये म्हणून द्राक्षघड पेपरने अथवा पिशवीने झाकून घ्यावे. कोरडे हवामान पाहता ऊस, हळद, मका, वेळेवर पेरलेले गहू, रब्बी ज्वारी, भाजीपाला व फळबागांना आवश्यकतेनुसार पाणी द्यावं. कापूस पिकाची वेचणी सुरूच ठेवावी. तूर पिकात शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून आल्यास व्यवस्थापनासाठी क्विनॉलफॉस पंचवीस टक्के ई सी सोळा मिली किंवा इमामेक्टाईन बेन्झोइट पाच टक्के एस जी तीन ग्राम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. ढगाळ वातावरणामुळे सध्या रस शोषण करणाऱ्या मावा, तुडतुडे या किडींचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. याच्या व्यवस्थापनासाठी पाच टक्के निंबोळी अर्क किंवा व्हर्टिसिलियम लॅकनी चाळीस ग्राम किंवा ॲसिटामिप्रिड वीस टक्के साठ ग्राम किंवा डायझोमेथोएट तीस टक्के दोनशे साठ मिली प्रति एकर पावसाची उघडीप पाहून फवारणी करावी.